छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
देवळी नगर परिषद कार्यालयामध्ये प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजना अंतर्गत लाभ मिळावा यासाठी आज मिरणनाथ मंदिर मागील नागरिकांच्या वतीनं नगर परिषद मुख्याधिकारी सौ आकोडे मॅडम यांना निवेदन सादर करण्यात आले. तीस ते चाळीस वर्षांपासून सदर जागेवर राहत असून आम्हाला अद्यापही नगर परिषदेने किंवा शासनाने पट्टे उपलब्ध करून दिले नाहीत. आमच्याकडून टॅक्स मात्र नियमित वसूल केला जातोय. आम्हाला रस्ते, रोड, नाल्या, लाईट या नागरिक सुविधा मिळत नाहीयेत. स्वच्छ भारत अंतर्गत संडासच्या स्कीमसुद्धा मिळाल्या नाही, पण पट्टा नाही हे कारण देत प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ नाकारण्यात येतो. जेव्हा केव्हा प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म भरला जातो तेव्हा तुम्ही वन विभागामध्ये आहात का किंवा नजूल जागेवर आहात असं सांगून आमचा लाभ नाकारला जातो. हे सत्र दोन हजार दहा अकरापासून आजतागायत सुरू आहे. दोन हजार दहा अकरामध्ये काही नागरिकांना घरकुल मिळाले, पण ते बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. काही घरांवर स्लॅब आहे, काही घरांवर नाही. काही घरांचे प्लास्टर झालेले आहेत, काही घरांचे नाही आहे. संडास बाथरूमची व्यवस्था नाही असा जनआक्रोश यावेळी करण्यात आला आहे. यावेळी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या महसूल विभागानं काढलेल्या नव्या शासन निर्णयाची जी आर प्रत देखील सादर करण्यात आली आहे. या जी आरनुसार दोन अंतर्गत घरकुल पात्र लाभार्थ्यांना पुढील टप्प्यातील मंजुरी आणि निधी उपलब्ध करून देण्याबाबत स्पष्ट मार्गदर्शन करण्यात आले. निवेदनामध्ये नागरिकांनी नमूद केलं आहे की अनेक पात्र लाभार्थ्यांना अद्यापपर्यंत घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही आहे. दोन हजार सतराच्या लिस्टमध्ये नाव येऊन सुद्धा लाभ मिळाला नाही. दोन अंतर्गत घरकुलसाठी सर्व आवश्यक कागदपत्रे सादर करूनही मंजुरी प्रलंबित आहे. त्यामुळे शासनाच्या नव्या जी आरचा संदर्भ घेऊन नगर परिषदेकडून तात्काळ कार्यवाही व्हावी अशी मागणी आता करण्यात आली आहे. मुख्याधिकारी आकोडे मॅडम यांनी निवेदन स्वीकारून संबंधित विभागाशी चर्चा करून आवश्यक त्या कार्यवाहीचे आश्वासन दिले. यावेळी जब्बार तव्वर, रवींद्र पीर पारिसे, शंकर केवडे, गणेश शेंडे, किरण बोंडणे, निलेश महाजन, विलास बोरकर, संतोष शिवरकर, दिनेश कावरे, अक्षय सडमाके, संदीप पगडे मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. संबंधित लाभार्थी आणि काही स्थानिक महिला देखील उपस्थित होत्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, देवळी, वर्धा.